नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana आणि या योजनेच्या संदर्भात काही अत्यंत महत्त्वाच्या माहिती किंवा काही अफवा किंवा काही गोष्टींवरती आज प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. या संपूर्ण चित्रांचं स्रोत आहेत बोलभिडो. तर साधारणतः 1 कोटी 80 लाख इतके अर्ज हे Mukhyamantri Mazi Ladki Bahin या योजनेसाठी आलेले आहेत आणि त्यातल्या त्यात पुण्यामधनं सर्वाधिक अर्ज हे प्राप्त झालेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या वाशिम जिल्ह्यातून सगळ्यात कमी अर्ज हे या योजनेसाठी प्राप्त झालेले आहेत. आता यामध्ये सगळ्यात मोठा एक त्रास महिलांना किंवा भगिनींना असा होतो आहे की यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की केवळ 1 रुपया येणार आहे आणि 1500 रुपये येणार नाही आणि सरकार परत एकदा फक्त 1 रुपयाच देणार आहे. तर काय होणार आहे, 1 रुपया मिळणार आहे का फक्त? तर तसं नाही आहे. त्याची कारणं काय काय आणि ते कशासाठी आधी 1 रुपया नंतर 1500 रुपये, हे आज आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. तर 1 जून 2024ला ही योजना सुरू झालेली आहे आणि त्याची काही दिवसच सुरुवात राहील असं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं, परंतु अधिवेशन काळामध्येच याची व्याप्ती वाढवण्यासाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी वेळ वाढवून दिला पाहिजे असं सांगत विरोधकांनी यावरती हल्लाबोल केला होता आणि मग त्यामुळे 31 ऑगस्ट 2024पर्यंत याची वेळ वाढवण्यात आलेली आहे. तर 1 जूनला ही योजना सुरू झाली आणि 31 ऑगस्टपर्यंत भगिनींना यामध्ये अर्ज करता येणार आहे. तर आता अर्ज कुठं कुठं करता येतात? तर अंगणवाड्या आहेत, सेतू केंद्र आहेत किंवा काही सरकारी संस्थानं आहेत ज्या ठिकाणी हे अर्ज स्वीकारले जातात ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने, असे दोन्ही पद्धतीनं हे अर्ज स्वीकारले जातात. आता बऱ्यापैकी भगिनींना हे माहिती असेल की त्यांच्या परिसरातील जे नेते मंडळी आहेत, मग ते विरोधक असू देत किंवा सत्तेतील नेते मंडळी असू देत, त्यांनी काही कॅम्प्स देखील लावलेले आहेत आणि या कॅम्प्सच्या माध्यमातून देखील हे अर्ज भरले जातात. तर नेते मंडळींच्याकडनं हे कॅम्प लावले जातात, सेतू सुविधा केंद्रावरनं अर्ज भरले जातात, अंगणवाडीच्या ठिकाणी अर्ज हे स्वीकारले जातात, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं या अर्जाची स्वीकृती होते. तर 1500 रुपये असा हप्ता हा मिळणार असं सांगण्यात आलेलं होतं. आता 1500 रुपये हप्ता मिळणार आणि 1 रुपया जमा होणार, यात काय नेमका फरक आहे किंवा कशा पद्धतीचं नेमकं प्रकरण आहे हे आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. पडताळणी करण्यासाठी महिलांच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा होणार असं ते प्रकरण होतं. तर बहुतांश ठिकाणी केवळ 1च रुपया मिळणार, 1500 मिळणार नाही असं बऱ्याच जणांना, बऱ्याच जणींना, बऱ्याच भगिनींना वाटत होतं. तर Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झालेले होते. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करणार आहोत. हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल. तेव्हा या संदर्भात माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला व गैरसमजुतीला बळी पडू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, हा जो अपप्रचार आहे समाजामध्ये तो त्या गैरसमजाला बळी पडू नये असं आवाहन आदिती तटकरे यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. तर हा 1 रुपया जो आहे तर तो काही महिलांच्या बँक खात्यात निवडक, आता यावरती काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करण्यात येणार असं सांगण्यात आलं आहे. आणि हा 1 रुपया केवळ टेस्टिंगसाठी, तांत्रिक पडताळणीसाठीच असणार आणि त्यातल्या त्यात हा 1 रुपया जो आहे तो सन्मान निधी नाही आहे तर तांत्रिक पडताळणी असेल आणि काही निवडक अर्जदारांच्या खात्यावर असेल असं यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर आता या संपूर्ण प्रकारात या कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळणार ते देखील आपण जाणून घेऊ. तर पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलेला दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम ही दिली जाणार आहे. महिलांना 3 सिलेंडर मोफत देखील दिले जाणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज ही भरता येणार आहेत. त्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे, त्यामुळे महिलांनी अर्ज भरताना कोणतंही शुल्क देण्याची आवश्यकता नाही आहे, गरज नाही आहे. तर बऱ्याचदा काय होतं आहे की विविध ठिकाणी ज्यावेळेस अर्ज भरण्यासाठी गर्दी होते त्यावेळेस मग तेथील सर्व्हर हे डाऊन होतात किंवा एकाच ठिकाणी खूप जास्त गर्दी होते, त्यामुळे अर्ज करणाऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी महिला भगिनी अर्ज करतायत त्या ठिकाणी खूप सारी गर्दी झाल्यामुळे तेथील कॉम्प्युटर सर्व्हर जे असतात ते खूप लोड आल्या कारणाने सर्व्हर डाऊन होऊन जातात आणि त्यामुळे देखील काहीसा विलंब बऱ्याच ठिकाणी लागल्याचं बघायला मिळालं. आता यावर तोडगा काय, तर यावरती तोडगा म्हणून एक नवीन वेबसाईट देखील शासनाने, सरकारने आता एक नवीन वेबसाईट देखील सुरू केलेली आहे. तर महिलांना आता घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने मोफत हे अर्ज भरता येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही वेबसाईट आहे मंडळी. या वेबसाईटवरती हे अर्ज भरता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने एक नवीन वेबसाईट तयार केलेली आहे, जी वेबसाईट तुम्हाला अंडरलाईन दिसते आहे, www.ladkibahin.maharashtra.gov.in अशी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक आम्ही कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहोत. तर ही नवीन वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे आणि या वेबसाईटवरनं देखील मोठ्या प्रमाणावर अर्ज भरता येणार आहे. तर अर्ज कुणाकुणाला भरता येणार आहे? तर 21 ते 65 वर्ष वयोगटातील माता भगिनींना या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. आणि पात्रता निकष काय, कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, की ज्या महिलांचं किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिला या योजनेसाठी अपात्र राहतील. म्हणजे ज्या महिलांचं किंवा त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिला या योजनेसाठी अपात्र राहणार आहे. घरात जर कोणी टॅक्स भरत असेल आणि कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल किंवा कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही आहे, अशी अपात्रतेची निकष या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आणखी देखील एक ॲप आहे जे नारी शक्ती दूत नावाने आहे. नारी शक्ती दूत ॲपमुळे ही प्रक्रिया अत्यंत सोपी झालेली आहे. या ॲपच्या माध्यमातून दररोज 7 ते 8 लाख अर्ज सादर होतात आणि आतापर्यंत जवळपास 88 लाख डाउनलोड्स या ॲप्लिकेशनचे झाले असल्याचं बघायला मिळालं आहे. म्हणजे प्रत्येक मिनिटाला या ॲपचे 800 डाउनलोड्स होत असून प्रत्येक मिनिटाला 650 अर्ज हे सादर होतात असं देखील माहिती सध्या समोर येते आहे. तर नारी शक्ती दूत हे ॲप देखील ॲप स्टोअरवरती उपलब्ध आहे. त्यामधनं देखील तुम्ही हे पूर्ण ॲप डाउनलोड करून बघू शकता. तर अर्ज सबमिट झाला आहे की नाही झाला आहे हे आपल्याला कसं कळणार आहे? तर अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जासमोर इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय दिसतोय. तर आपण बिलकुल घाबरून जायचं नाही आहे. इन पेंडिंग टू सबमिटेड हा जर पर्याय तुम्हाला आला आहे तर तुमचा अर्ज नामंजूर झालेला नाही आहे, अर्ज सबमिट झालेला आहे आणि आता वरिष्ठ पातळीवर अधिकारी अर्जाची पडताळणी करणार आहेत. त्यामुळे इन पेंडिंग टू सबमिटेड असं या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही आहे. आणि अर्ज मंजूर की नामंजूर झाला हे त्यानंतर कळणार आहे. तर अर्जाचं स्टेटस कसं चेक करायचं आहे? अर्जाचं स्टेटस चेक करण्यासाठी अर्ज भरल्यानंतर स्क्रीनवर उजव्या हाताला आय हे चिन्ह दिसतं असेल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाचं स्टेटस दिसणार आहे. लाडकी बहीण योजना स्टेटस हे आपल्याला त्या ठिकाणी बघता येणार आहे की नेमकं ह्या अर्जाचं काय झालेलं आहे. तर आय हे बटन लक्षात ठेवण्यासारखं आहे. आय बटनवरनं तुम्हाला लक्षात येऊ शकता. तर SMS व्हेरिफिकेशनचा देखील पर्याय आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला SMS verification done हा पर्याय दिसत असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी ही झालेली आहे. हिरव्या रंगामध्ये तुम्हाला जे SMS verification done जे दिसतं आहे आय बटनच्या अलीकडे, तर असं आहे की अर्ज सबमिट केल्यानंतर हा पर्याय जर तुमच्याकडे दिसतोय तर पडताळणी ही तुमच्या अर्जाची झालेली आहे. अर्ज दुरुस्त करण्याची देखील संधी यामध्ये. हा तिसरा पर्याय, एडिटचा जो फॉर्म आहे, एडिट फॉर्म नावाचं जे ऑप्शन आहे भगव्या कलरमधला, ते जर तुम्ही दाबलं तर तुम्ही तुमचा अर्ज दुरुस्त करून पुन्हा सबमिट करू शकता. हा पर्याय देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एक अत्यंत मोठा गैरसमज किंवा अत्यंत मोठी अफवा अशी देखील होती की मराठीमधून केलेले अर्ज, मराठीमधून अर्ज केलेल्या महिलांचे अर्ज हे बाद होतील अशी एक अफवा होती. तर त्यावर कुणीही विश्वास ठेवू नये. मराठीतून अर्ज केलेल्या महिलांचे अर्ज हे बाद होणार नाही आहेत. Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत याची कृपया कुणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये असं आदिती तटकरे यांच्या हँडलवरनं सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, मराठीतून अर्ज केला आहे म्हणून तो अर्ज बाद होईल असं देखील म्हटलं जात होतं, तसं नाही आहे. तर आता पैसे कधी मिळणार आहेत? सगळ्यात महत्त्वाचा आणि एकदम महत्त्वाचा प्रश्न, भगिनींना पैसे कधी मिळणार आहेत? तर पैसे मिळणार आहेत 17 ऑगस्ट रोजी पैसे मिळणार आहेत. आता महिलांना 17 ऑगस्ट रोजी हे पैसाच मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर यामध्ये 3000 रुपये मिळणार असं देखील सांगितलं जात आहे. 1500 रुपये दरमहाप्रमाणे 2 महिन्याचे 3000 रुपये भगिनींना मिळणार आहेत आणि फक्त 1 रुपया मिळेल असं नाही, 1 रुपया निवडक काही ठिकाणी टेस्टिंगसाठी जाणार आहे. तर या सगळ्या त्या गोष्टी होत्या ज्यामधनं Mukhyamantri Mazi Ladki Bahin योजनेच्या महत्त्वाच्या बाबी आपल्यासमोर ठेवण्याचा हा प्रयत्न केला. मंडळी, ही जी चित्र आहेत, हे जे फोटोज आहेत, हे बोलभिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला आणखी काही माहिती अपेक्षित असेल तर कमेंटमध्ये तुम्ही अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.